क्रीडामंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात अटक वॉरंट जारी. कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता. कोकाटे लीलावती रुग्णालयामध्ये दाखल. हायकोर्टाकडून तातडीने सुनावणीस नकार. माणिकराव कोकाटेंची आमदारकी रद्द होणार. निकालाची प्रत मिळताच विधिमंडळ कारवाई करणार. आमदारकी रद्द होताच मंत्रिपदही जाणार. माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद जाताच धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात एंट्री होण्याची शक्यता. कोकाटेंची खाती कोणाला द्यायची ते सांगा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांना थेट प्रश्न. अटक वॉरंट जारी झाल्यानंतर कोकाटेंवर मुख्यमंत्री फडणवीस नाराज. आधी मुंडे, आता कोकाटे. वर्षभरात अजितदादांच्या दोन मंत्र्यांमुळे सरकारची नाचक्की. भाजपकडून काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का. आमदार प्रज्ञा सातव कमळ हाती घेणार. उद्या पक्षप्रवेश होण्याची शक्यता. माजी आमदार संदीप नाईक घरवापसी करणार. दोन दिवसात भाजपत प्रवेश करणार. वर्षभरातच संदीप नाईक पवारांची साथ सोडण्याचा निर्णय. ठाकरे बंधूंच्या युतीवर दोन दिवसात शिक्कामोर्तब होणार. खासदार संजय राऊतांची माहिती. मेळावा किंवा पत्रकार परिषदेतून युतीची घोषणा करणार. नवाब मलिकांमुळे मुंबईत राष्ट्रवादीसोबत युती नको. देवेंद्र फडणवीसांची अजित पवारांसमोर भूमिका. मुंबई महापालिकेत महायुतीशिवाय राष्ट्रवादी की तयारी. मुंबई महापालिकेसाठी महायुतीचं जागा वाटप जवळपास निश्चित. शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईत ऐंशी जागा सुटण्याची शक्यता. मुस्लिम बहुल मतदारसंघातील जागा शिवसेनेला सोडण्याची भाजपची तयारी.